नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
उंचगाव इथल्या सर्वे क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक चार पैकी प्लॉट नंबर एक ब मध्ये लक्ष्मण अनंत केसरकर यांनी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना विभागाची कोणतीच परवानगी न घेता अनधिकृतरित्या बांधकाम केल्याने केसरकर यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात सहाय्यक नगररचनाकार सचिन सदाशिव ताटे यांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या सर्वे क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक चार पैकी प्लॉट नंबर एक ब मध्ये लक्ष्मण अनंत केसरकर यांनी बांधकाम सुरू केले होते. याबाबत नगररचना विभागाने सोळा एप्रिल रोजी या बांधकामाबाबत परवानगी घेतली असल्यास त्याची कागदपत्रे सादर करण्याची क्रमांक पाचशे अडतीस प्रमाणे नोटीस बजावली होती, पण केसरकर यांनी ती नोटीस स्वीकारली नाही. त्यानंतर एकवीस मे रोजी प्राधिकरणाने हे बांधकाम थांबवण्याबाबत महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम चौपन्न एक नुसार रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवली होती, पण तीही नोटीस लक्ष्मण केसरकर यांनी स्वीकारली नाही. पण हे बांधकाम जोमाने सुरू राहिले होते. त्यानंतर या कार्यालयाच्या वतीने या इमारतीच्या दर्शनी भागावर नोटीस चिकटवण्यात आली होती. रीतसर नोटीस देऊनही बांधकाम पुढे चालू ठेवल्याने महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट तरतुदीचे उल्लंघन करणारे आणि त्यांनी या अधिनियमाच्या कलम बावन्न चौपन्न दोन नुसार गुन्हा केलेला आहे. याबाबत सहाय्यक नगररचनाकार सचिन सदाशिव ताटे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर बांधकामाबाबत खरेदी विक्रीचे कोणतेही व्यवहार होऊ नये यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. या कारवाईमुळे बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या बांधकामधारकांच्या मध्ये खळबळ उडाली आहे. तरीही अनेक ठिकाणी कायदा झुगारून बेकायदेशीर बांधकाम सुरूच आहेत.